नमस्कार, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आल्या आल्या ना पहिलं मला घ्यायचं ते सीतोपलादी चूर्ण मधामधनं घ्यायचं आहे, कारण ना 3-4 दिवसापूर्वी ना मला थ्रोटमध्ये थोडंसं इरिटेशन होत होतं आणि मला असं वाटत होतं की आवाज माझा आता बसणारच आहे. तर असं मला जेव्हा वाटतं ना, कारण माझा एकदा आवाज बसला ना की 8-10 दिवस मग काय बोंबच असते, म्हणजे माझा घसा पूर्ण बसून जातो. तर ना त्याच्यामुळे मी पहिल्याच मेडिसिन घेतल्या आणि तो मेडिसिन घेतल्यामुळे आता काय झालं आहे, खोकला म्हणजे जसं जे वाटत होतं ना ते बंद झालं आहे, पण मात्र खोकला चालू झाला आणि आज दुपारपासूनच मला ना सुका खोकला खूप चालू झाला आहे. तर अशा वेळेस ना मग मी त्याच्यासाठी काय करते, असं सीतोपलादी चूर्ण मधातनं घेते. तर मी याच्या आधी आहे ना मी पतंजलीचं वापरायची, पण मग माझा भाऊ म्हणाला की तू पतंजलीचं वापरू नकोस, तू दुसऱ्या कुठल्या तरी आयुर्वेदिक कंपनीचं की ब्रँडचं वापर. तर त्यानेच मला हे घेऊन दिलेलं झेंडूचं, तर मी तेच वापरते. तर हे थोडंसं 1 ग्रॅम असं तुम्ही मधातनं 2 वेळा चाटण हे घ्यायचं असतं आणि मला तरी रिलीफ होतो. तुमच्यापैकी कोणी कधी हे वापरलं आहे का किंवा खोकल्यासाठी वगैरे, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे असं असतं, मी एकदा घेतलं ना की मला आता आता मी रात्री घेईन आणि उद्या सकाळी घेईन आणि त्याने मला ना बऱ्यापैकी रिलीफ वाटून जाईल. आजच आता मला म्हणजे हे खायच्या आधी घ्यायचं, म्हणजे याच्या खाल्ल्यानंतर जवळपास 1-1.5 तास जरी काही खाल्लं नाही ना तर याचा इफेक्ट छान असा दिसून येतो. तर मला नक्की कमेंट करून सांगा जर तुम्ही पण हे घेतलं असेल का, किंवा मी घेऊ की नको, जर तुम्हाला काही आयडिया असेल किंवा अजून काही सोपा उपाय असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. कारण ना माझा बऱ्याच वेळा ना बोलून बोलून ना माझा आवाज बऱ्याच वेळेस ना बसला जातो आणि ना मला हे थ्रोटचं ना टॉन्सिलचा थोडासा त्रास असल्यामुळे ना असं चालूच असतो, माझा आवाज बसणं वगैरे असं सगळं चालूच असतं. आज बघा हे जे करंदे आहेत ना सकाळचे मी ब्रेकफास्टसाठी उकडलेले आणि याच्यातला ना एकही चांगला नाही निघाला. मला आई नेहमी म्हणते की तू घेण्याची एवढी घाई काय करतेस, तुला दिसलं ना की तुला लगेच खायचं असतं या सगळ्या गोष्टी. जसं मला करंदे दिसले ती मला सांगत होती की तू आत्ता घेऊ नकोस, ते इतक्यात चांगले येणार नाही, आता ते वंशाच्यासाठी वगैरे ते सगळे काढलेले असतात ना तर ते लोकं विकतात, तर ते काही आत्ता एवढे खाण्याच्या ह्याचे नसणार, तर तू नको घेऊस, पण मला खायचे होते म्हणून मी घेते. त्याचबरोबर ना जसं गणपतीला पपनस जो असतो, पपनीस असतो, तो पण तोडला जातो झाडावरनं आणि तो पण मी दरवर्षी आवर्जून घेऊन येते खाण्यासाठी आणि तो पण तसाच निघतो. तर आज आहे ना माझा ह्या सगळ्या गडबडीत ना सेल्फी स्टिक जी असते ना ती तुटली आहे बघा माझ्याकडनं. आता मला शूट कसा करायचा असा प्रश्न पडला आहे. सचिन गेला आहे जिमला, कारण तो सकाळी जात नाही, कारण सकाळी पाऊस असतो, त्याच्यामुळे त्याने आता शिफ्ट केला त्याचा टायमिंग संध्याकाळसाठी. त्याच्यामुळे आज माझं शूट करण्यासाठी कोणीच नाही आहे आणि मी दुसऱ्या हाताने एका हातात कॅमेरा पकडला आहे आणि दुसऱ्या हातात म्हणजे आपलं जे काही एका हाताने सगळं करते, तर सांभाळून घ्या आजचा दिवस. कारण ना मी परत म्हटलं व्लॉगमध्ये आपल्या काही परत गॅप पडायला नको अशी माझी मनापासून इच्छा आहे, म्हणून मी म्हटलं की नाही मला जसं जमेल तसं एका हाताने मी शूट करेन. सचिन जेव्हा येईल तेव्हा मी बाकीचं शूट करेन. आज तुमच्याबरोबर ना मला बटाट्याचे वेफर वगैरे शूट करायचे होते, कारण उद्या गुरुवार आहे, पण ते काही आता शूट करायला मिळणार नाही, कारण मी बनवेन आहे, म्हणजे बनवणार तर आहे, ठरवलेच आहे, पण ते शूट करता येणार नाही, कारण एका हाताने मी काही ते सगळं तेलाच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे ते काही शूट करू शकणार नाही. सोनटक्का ना याचा जो वास आहे ना एवढ्या घरात म्हणजे सगळीकडे पसरलेला ना, मन अगदी छान म्हणजे प्रसन्न वाटून गेलं संध्याकाळी. आणि असं सकाळी सकाळी जेव्हा देवाला हे वाहणार ना त्याचा तर मोगरा आणि हे अगदी मस्त प्रसन्न होऊन जाईल सकाळ सकाळ माझी. तर खूप छान वाटतं अशी जेव्हा फुलं वगैरे मी आणते तेव्हा. ॲक्च्युली पितृपक्ष चालू आहे आता, त्याच्यामुळे फुलं थोडीशी स्वस्त आहेत, आता महाग होतील. बऱ्याच वेळा मी दादरवरनं माझ्या मैत्रिणींसाठी, कलिगसाठी ना दादरवरनं वेण्या घेऊन जाते. 100ला डझन वगैरे मिळतात मला वेण्या. आणि बऱ्याच जणी आपल्या मैत्रिणी आपण 2 देवा, कोणी 5 देवा, कोणी 7, कोणी 9 अशा प्रत्येक देवींच्या ओट्या भरत असतात. तर त्याच्यासाठी म्हणून सगळ्यांना हव्या असतात. आणि जेव्हा मी दादरवरनं येते हे त्यांना माहिती असल्यामुळे त्या मला दादरवरनंच घ्यायला सांगतात आणि मी घेऊन पण जाते. म्हणजे ज्या ज्या मुली जणी सांगतात ना मी त्यांच्यासाठी नक्की घेऊन जाते. आणि एकत्र मागितलं ना की वेण्या बऱ्यापैकी स्वस्त देखील मिळतात आपल्याला. सचिन येईपर्यंत म्हणजे वाट बघण्याशिवाय माझ्याकडे काही पर्याय नव्हता, तर म्हटलं चला तोपर्यंत आपण राईस करून घेऊ. आजचा मेनू ठरलेलाच होता, आज आम्हाला फ्राईड राईस करायचा होता. ॲक्च्युली मला ते नॉनव्हेज वगैरे नाही आवडत, म्हणजे हे जे एग वगैरे याच्यामध्ये चिकनचे पीस वगैरे मला नाही आवडत. मुळात मला चायनीज हा प्रकारच आवडत नाही खायला. म्हणजे मी कधीतरी खाते असं व्हेज थोडासा फ्राईड राईस किंवा शेजवान राईस वगैरे व्हेजमध्ये खाईन मी, पण असं खूप असं आवडीने मी काही ते खात नाही. पण सचिनला खूप आवडतं, त्याच्यासाठी मग मी कधीतरी असं बनवते. तर आता मी इथे फ्राईड राईस बनवते आणि अगदी साधी सिंपल आणि थोडक्यात रेसिपी सांगते बघा. ज्या भाज्या कापलेल्या होत्या त्याच्यामध्ये मी फक्त पातीचा कांदा मी आता कापून घेतला, तो छान असा मिक्स करून घेतला आहे. आज थोडासा व्हिडिओ प्लीज ॲडजस्ट करून घ्या. आणि त्याच्यामध्ये मी सगळं फ्राय झाल्यानंतर थोडंसं मीठ, थोडासा सोया सॉस आणि थोडीशी काळी मिरी पावडर एवढंच टाकलं आहे. आणि त्याच्यामध्ये शिजवलेला आपला जो बासमती तांदूळ आहे ना तो घेतलेला आणि आता हे सगळं मिक्स करून घेतलं. वरून थोडासा पातीचा कांदा टाकला आहे आणि आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. आणि फ्राईड राईसबरोबर आता मी सचिनला एक म्हणजे हाफ फ्राय वगैरे करून दिलं की त्याचं जेवण पूर्ण होईल. माझा काही मी हा असाच खाते, मला त्याच्याबरोबर काही ते एक पोळी वगैरे आवडत नाही आणि मी खात देखील नाही ते. त्याच्यामुळे आजचा मेनू असा साधा सटपट होता. आता फक्त सचिन कधी येतोय त्याची मी वाट बघते. तर आजचा दिवस आहे ना माझा जो मूड एकदम छान झालेला फुलं बघून तो परत ऑफ झाला, कारण आज सचिन पण उशिरा आला, म्हणजे जवळपास 10 वाजता तो आलाय आणि माझा व्हिडिओ पण शूट करायचा राहून गेलाय. जो राईस केलेला तो पण थंड झालाय आणि माझी इच्छा जी आता जेवणाची होती ती पण आता असं झालंय की अरे आजचा दिवस का असा होता. म्हणजे सकाळी तर खूप छान गेला, आल्यानंतर पण मूड फुलं बघून खूप सारा फ्रेश झालेला. आणि आता परत जो ट्रायपॉड जो माझा तुटलाय, आता जेव्हा मी चेक करत होती, पण तो पण आता 2-3 दिवस जातील ऑर्डर करायला. मग ब्लॉग शूट करायचा कसा करायचा हा माझ्या डोक्यात विचार कंटिन्यू फिरतोय. पण आता ऑलरेडी 10 वाजलेत, आता पहिलं म्हटलं जेवून घेतो, नंतर एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते. आज ना आईने थोडीशी पीठ वगैरे पण दिलेले मला, ते पण तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, ते पणच राहून गेलं. आता जेव्हा ट्रायपॉड वगैरे येईल, पण जेव्हा नाही म्हणता येणार, उद्याच्या ब्लॉगमधनं मी ते शेअर करेन. काही ना काहीतरी तर ट्रायपॉडसाठी मी करेनच करेन काही ना काहीतरी.
आणि ब्लॉग नक्की शूट करेन. तर चला आता जेवून घेऊ आणि मग तुम्हाला भेटते. जेवून झालंय आणि आज सगळा पसारा माझा असाच आहे, सगळ्या गोष्टी पण तशाच पडल्या आहेत. आज मला खरंच म्हणजे जे ट्रायपॉड पडलाय ना तो मूडच गेलाय माझा. आता सचिन काहीतरी R&D करतोय, पण मी तुम्हाला आज एक प्रोडक्ट दाखवते. एवढ्याशा पाऊचमध्ये तुम्हाला काय वाटतं काय असेल गेस करा. म्हणजे मी 2 मिनटं तुम्हाला दाखवण्याच्या आधी तुम्ही गेस करा आणि तुम्ही काय गेस केलेलं असेल म्हणजे हे ओपन करायच्या आधी मला नक्की कमेंट करून सांगा. तर खूप म्हणजे मला जेवढा वाटलेला त्याच्यापेक्षा खूप पण खूप छान हा सुंदर प्रोडक्ट मला मिंत्रावरनं रिसीव्ह झालेला आहे आणि छान आहे. म्हणजे ॲक्च्युली मी पहिलं एक ऑर्डर करून बघितला, मग म्हणजे याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप छान छान अवेलेबल आहेत आणि आपण मिक्स मॅच करून ना खूप छान असं याचं कॉम्बिनेशन करू शकतो. तर हा एक तुम्ही ब्लाऊजसारखा पण वापरू शकता किंवा एखादा टॉप म्हणून पण वापरू शकता. तर हा बघा मी मागवला आहे ब्लू कलरमध्ये आणि हा अशा पॅटर्नचा आहे. ज्यांना स्लीवलेस घालायचं असतं पण अगदी छोटे स्ट्रिप्स नको हवे असतात, थोडे ब्रॉड हवे असतात, तर त्याच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे. आणि पाठीमागून पण ना गळा याचा बंद आहे, त्याच्यामुळे खूप असं जेव्हा असे स्लीवलेस घालतो ना तेव्हा कधी कधी असा प्रॉब्लेम होतो, तर तसा याच्यामध्ये होणार नाही. आणि ना याचा नेक पॅटर्न आहे ना तो खूप मस्त आहे, असा व्ही नेकमध्ये आहे आणि हा खूप जास्त डीप देखील नाही आहे. आणि याला जे म्हणजे जे लेस लावली आहे ना ती पण छान आहे बघा, अगदी नाजूक आहे, गोल्डन कलरमध्ये आणि खाली पण आहे या साईडला आणि बॅक साईडला अशी आहे. इथे झीप आहे म्हणजे आपल्याला घालण्यासाठी. हे बघा ही अशी झीप आहे, परत ही आपण इथून अशी बंद करायची. आणि मी हा ऑर्डर केला आहे माझ्यासाठी स्मॉल साईजमध्ये. ॲक्च्युली मगाशी मी घालून बघितला कारण मला राहवलं नाही, म्हणून म्हटलं पहिला आलाय प्रोडक्ट तर पहिला आपण ओपन करून घालून बघू. पण ॲक्च्युली म्हणजे शूट करायला कोणी नसल्यामुळे म्हणून मग मी काय हा म्हणजे केला नाही, तुम्हाला घातलेला दाखवला नाही, पण उद्या परवाच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन हा घातलेला. आणि छान आहे, मटेरियल पण छान आहे आणि प्राईसच्या मनाने ठीक आहे, कारण आता आपण शिवायला जाणार तर तेवढी 500-600 रुपये शिलाई असतेच. आणि थोडासा पॅटर्न पण वेगळा होईल आणि हा मल्टी हे आहे, मल्टी यूज आहे. साडी किंवा असं ट्रेंडिंग काही प्लाझो वगैरे असतात ना त्याच्यावर पण तुम्ही हा वेअर करू शकता. एखादा स्कर्ट असेल तर स्कर्टवर पण तुम्ही हा वेअर करू शकता किंवा साडीवर पण वेअर करू शकता. तर मी हा ब्लू कलर मागवलेला आणि खूप छान आलाय. मला आता याच्यामध्ये ब्लॅक कलर आणि गोल्डन आणि रेड कलर असे 3 कलर म्हणजे मागवायचे आहेत, तर बघू आता. हा मी तुम्हाला पहिला घालून दाखवते, मग याचा तुम्ही मला रिव्ह्यू द्या आणि असं तुम्हाला कसा वाटतो ते देखील सांगा. ॲक्च्युली याला कप्स वगैरे काही नाही आहेत, म्हणजे जे असे पॅडेड्स वगैरे येतात ना तसं नाही, आणि याच्यामध्ये काही ऑप्शन पण नव्हतं तसं.
तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. आणि ही जी लेस वगैरे आहे ना, अजिबात टोचत वगैरे नाही आहे. मी घालून बघितलं, म्हणजे कधी कधी आपल्याला असं होतं ना की इथे इरिटेड व्हायला लागतं, तर तसं पण काही नाही. आणि इकडे होण्याचे चान्सेस नाही आहे, कारण ही जी बॉर्डर आहे ना ती फ्रंट साईजला आहे, म्हणजे इकडच्या साईडला नाही आहे, त्याच्यामुळे इकडे पण काही टोचायला वगैरे असं काही रॅशेस वगैरे येण्यासारखं नाही आहे. पण छान आहे. मी प्रोडक्ट टॅग करेन, खाली लिंक पण शेअर करेन. तर हा एक प्रोडक्ट तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. केवढासा छोटासा पॅकिंगमध्ये आलेला, मला वाटलेलं असं मोठं छान असं पॅकिंग येईल, पण बघितल्यावर अगदी छोटंसं पॅकिंग होतं. तर चला, तुम्हाला हा प्रोडक्ट कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण आता काही शूट करणं होणार नाही, कारण मला कोणाची तरी हेल्प घेऊन मग तो शूट करावा लागेल, कारण आम्ही दोघं पण त्याच्यामध्ये मग ब्लॉक होऊन जातो. तर आशा करते तुम्ही समजून घ्याल. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. आणि नवरात्री सिरीजला तुम्ही खूप छान छान सपोर्ट करतात. जसं मी तुम्हाला म्हटलं की तुमच्या काही आयडियाज असतील, तुमचे काही थॉट्स असतील नवरात्री सिरीजबद्दल, तर मला नक्की कमेंट करून सांगा. अजूनही 2-3 दिवस बाकी आहेत, तर आपण खूप छान छान अशा गोष्टी क्रिएट करू शकतो. तर मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. आजचा व्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.